आपल्या दैनंदिन जीवनातील तंत्रज्ञानाचा वापर व मूलभूत गरजा भागविण्याची प्रक्रिया स्पष्ट करणे हे आपण पाहणार आहोत. आपल्याला सोयीची ठरणारी, जसे की रस्त्यावर चालणारे ट्रक, मोटारकार, विमान, त्यानंतर पाण्यामध्ये चालणारी जहाजे, ट्रेन्स असो, यामुळे आपल्याला कोणत्याही ठिकाणी सहज पोहोचता येते. त्याचबरोबर तंत्रज्ञानाच्या मदतीने विकसित झालेली विविध प्रकारची उपकरणे, washing machine, T V, solar panel यामुळे आपल्याला आपलं काम खूप सहजतेने आपण पार पाडू शकतो. त्याचबरोबर आपल्याला जो सध्या सर्वजण वापरतात असा मोबाईल फोन, या मोबाईलच्या मदतीने आपण खूप काही कामं करू शकतो. उदाहरणार्थ अलार्म, या अलार्ममुळं आपल्याला ज्यावेळेस सकाळी झोपेतून उठायचं असेल त्यावेळेस आपण उठू शकतो. अलेक्सासारख्या उपकरणांमुळं आपण बसूनच T V, fridge, A C चालू करू शकतो किंवा या टेक तंत्रज्ञानामुळं आपल्याला पर्यटनसुद्धा करता येते किंवा शिक्षणसुद्धा आपल्याला घरूनसुद्धा घेता येते. तंत्रज्ञानामुळं दूर असलेल्या व्यक्तीशी सहजपणे संपर्क साधता येतो. तंत्रज्ञानामुळं आपल्याला भरपूर अशी माहिती मिळते. तंत्रज्ञानामुळं आपलं मन संवेदनशील बनते. वादळे, पूर, सुनामी यासारख्या सूचना आपल्याला अगोदरच मिळतात. विविध शासकीय योजनांची माहिती आपल्याला मिळते. व्यापार, उद्योग तंत्रज्ञानामुळे भरभराटीला येतात.